समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील युवा कार्यकर्ते उज्ज्वलदीप विठ्ठलराव देशमुख यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गट युवा जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सातारा येथे झालेल्या शानदार कार्यक्रमात मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी खासदार नितीन पाटील, पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, ज्येष्ठ नेते प्रभाकर देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा गायत्री देवी पंतप्रतिनिधी, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, खटाव तालुका अध्यक्ष प्रदीप विधाते, युवा नेते सुरेंद्र गुदगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, राज्य उपाध्यक्ष मनोजदादा देशमुख, विक्रम बाबा पाटणकर, सुनील माने, दत्तात्रय काटकर आदी उपस्थित होते. उज्ज्वलदीप देशमुख यांच्याबरोबर भाजपाचे माजी तालुका उपाध्यक्ष अंकुशराव घाडगे, धनाजी हनुमंतराव देशमुख, सुशांत सतीश देशमुख, महावीर मोहनराव देशमुख, रणजित अशोक देशमुख, संतोष मोरे, तात्यासो घाडगे आदी कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केल्याने निमसोड गावाबरोबर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसची मजबूत बांधणी होणार असल्याची चर्चा आहे. तर या निमित्ताने निमसोड गावात तिसऱ्या राजकीय गटाची निर्मिती झाल्याची चर्चा आहे. दरम्यान उज्ज्वल कुमार यांच्या निवडीबद्दल राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख यांनीही सत्कार केला.
मी उज्ज्वलदीप विठ्ठलराव देशमुख, राहणार निमसोड. अनेक वर्ष झालं राजकारण आणि समाजकारण कार्यात सक्रिय काम करतोय. मला परवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची संधी मिळाली. त्या संधीच्या माध्यमातून मला पक्षाने जिल्हा उपाध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली. त्या संधीचे मी सोने करून खटाव माण तालुक्यात युवकांचे मोठ्या प्रमाणात संघटन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मजबूत फळी निर्माण करण्याचा प्रयत्न करेन. तसेच मला जिल्हा उपाध्यक्षपदावर काम करण्याची संधी माननीय मकरंद आबा, नितीन काका, सोळसकर साहेब, अनिल भाऊ देसाई या सर्वांनी पूर्ण ताकदीनं मला काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्या संधीचे मोठ्या प्रमाणावर मी फायदा पक्षाला करून देईन असे ग्वाही देतो.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.